समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या डायमंड टॅलेंट सर्च परीक्षा या महत्वाकांक्षी परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी संस्थेने एक मोठी आणि प्रेरणादायी संधी जाहीर केली. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना बेंगलोर येथील इस्रो अंतराळ प्रदर्शन पाहण्याची खास संधी मिळणार आहे. संस्थेतर्फे नुकतीच ही माहिती देण्यात आली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाबद्दल आवड निर्माण व्हावी, तसेच त्यांना देशाच्या प्रगतीचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे या उद्देशाने हा स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला आहे. इस्रो अंतराळ प्रदर्शन हे भारताच्या महत्वाकांक्षी अंतराळ मोहिमा, उपग्रह आणि रॉकेट तंत्रज्ञान जवळून पाहण्याची आणि समजून घेण्याची एक अनोखी संधी आहे. शैक्षणिक वर्ष 2021 आणि 22 पासून ते 2025 ते 26 या 5 वर्षांच्या कालावधीत DTSE परीक्षेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ क्रमांक मिळवणाऱ्या सर्व पात्र विद्यार्थ्यांसाठी ही खास भेट देण्यात येणार असून गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थेने उचललेले हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. या भेटीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांमधून इस्रो भेटीसाठी अंतिम निवड एका विशेष परीक्षेच्या आधारे केली जाणार आहे. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांनी या खास संधीसाठी अधिक तयारी करणे आवश्यक आहे. संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात येते की या प्रेरणादायी संधीचा लाभ घेण्यासाठी या शैक्षणिक वर्षातील 2025 आणि 26 डायमंड टॅलेंट सर्च एक्झाम मध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. DTSE परीक्षा आणि इस्रो भेटी संबंधीच्या अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी, पालकांनी 9765062132 या संपर्क क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेने केले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.